आज आलो येळवण जुगायला. ही इथे शाळा आहे जुगाई हायस्कूल. बारका होता तो आजा संग येत होतो. मला वाटतं एक तीन चार वेळा बसलो असेल त्या शाळा हायस्कूलमध्ये. इथं म्हणतात की विशाळगडावर वगैरे तोफाचा काहीतरी झालतंय, तेव्हा हे तोफाचा एक नार येऊन इथं पडलाय. उचलत नाही, कुठून उचललं तरी उचलत नाही. मंदिर जुनं होतं तेव्हा, आता बांधले, खतरनाक बांधले. ए विषय लय भारी आहे इकडे, खरं शांत वातावरण आहे. जरा म्हणलं फिरून जाऊया, मस्तपैकी जरा आलोय. आजाच आमच्या आजोळी आहे, त्यामुळे कसं म्हटलं जरा नाळ जोडलेली असावी हो. लय मोठं बी झालं नाही, चल जाऊया. अरे याला घेऊन आलोय, बसला इथे. गारवा आहे खरं मंदिरला, असला भारी बांधले की नाही मंदिर, जबरदस्त. हे बघा काय काय मंदिर. आता घंटा केवढी आहे, घंटा नाद करायला ते एक काय संगीतातलं आणले ढोल मोठा आहे मोठा आहे. समय माझ्या उंची एवढी समय आहे. इथे एक विहीर आहे, तिला आता पॅक केले आहे, इथनं दिसत असेल हे बघा, पॅक केले विहीर. एक कुत्र येऊन थांबले, आली ती मला. <laughs> चला जाया बाबा आता.